नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उद्योग उत्कर्ष सामाजिक संस्था वाईचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. सातारा जिल्ह्यातील वाई येथील लोकमान्य टिळक ग्रंथालयाच्या रमेश गरवारे सभागृहात कला, कृषी, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, औद्योगिक, कॉर्पोरेट अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय उत्कर्ष पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये श्याम चावलाणी, अमोल धुमाळ, सचिन माने, सूर्यकांत पानसकर, अमर जाधव, तानाजी सुतार, शीतल येवले, मनीषा परब, वैशाली आवळकर, विजया माने, सज्जना माळी, मनीषा घैसास, माधुरी देशपांडे, शाहिदा अत्तार, कुमार अथर्व कोष्टी इत्यादींना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमास विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी विशेष अतिथी LIC वाई शाखाधिकारी शिवा पटनाईक, न्यू इंडिया इन्शुरन्सचे वाई शाखाधिकारी प्रकाश वेदपाठक, रिटायर्ड RBI officer Avinash Joshi, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते यशवंत लेले उपस्थित होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अभिषेक घागरे यांनी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केलं. संस्थेच्या वुमन सेल अध्यक्षा तृप्ती गायकवाड यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. या संपूर्ण सोहळ्याचे चित्रण यश जायगुडे, नदीम अत्तार, सौरभ मोहिते यांनी केलं. उपस्थितांनी आपल्या मनोगतातून संस्थेचे आभार मानले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन मनीषा घैसास यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आसिफ पिंजारी, शीतल येवले, जान्हवी गायकवाड, सौरवी गायकवाड यांनी परिश्रम घेतलं. Yes News महाराष्ट्रासाठी विजया माने, कराड तालुका न्यूज प्रतिनिधी.